काय नाही, मस्त वाटते, जाम भारी बुकिंग केले, मस्त गाडी.
कसं वाटतं? बड्डे कोणाचा? तुझ्या नवऱ्याचा आहे ना?
तुमचा बड्डे आणि मस्त सीट पण खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता.
काय काय भेटले आपल्याला? दोन सॉकेट दिला, चार्जिंगचे दोन पॉईंट आहे.
हां, येस, ए सीचा फ्लो आपल्या तोंडावर आणि हे सीट्स पण छान आहेत.
ते फ्लो बंद पण करू शकतो आपण जास्त थंडी लागली तर.
येस, पूर्ण बंद करून करू शकतो.
काय बस बघू शकता तुम्ही किती भारी वाटतं ना.
नाही नाही नाही, चालू करू शकतो.
कसं वाटतं? हॉटेल वाटतं की नाही?
हो वाटतंय. आणि ब्लँकेट्स वगैरे दिलेत, बऱ्याच गोष्टी दिल्यात, पडदे आहेत साईडला, म्हणजे चांगलं आहे.
उशी आहे, दोन ब्लँकेट आहे.
जसं आपण पे करतो ना त्या हिशोबाने चांगलं भेटले, खूप छान आहे.
हम्म.
हे जरा बंद केलं ते अजून छान दिसेल ना.
आणि तुमच्या भावाला एकदा हॅपी बर्थडे बोलून टाका, ठीक आहे? नंतर बोलणार, विश करायला भेटणार आहे. आणि उद्या तर आपण कुठे पोहोचणार माहिती नाही तुम्हाला सकाळी सकाळी.
तर चला गाईस, हा आहे आपला room studio. Wow, studio concept ठेवले, रूम नंबर नाही दिले, स्टुडिओ लिहिले. तर चला आपण आता ओपन करूया. <coughs> वाव, व्हेरी नाईस. तुम्ही रूम बघा, खूप खूप सुंदर रूम आहे. आणि रूममध्ये एक आपल्याला टी व्ही दिले, त्यानंतर ऑफकोर्स ए सी भेटले. आणि आपण आता पडदे ओपन अप करूया. आणि रूममध्ये आले आले असं काही खराब किंवा घाण असं काहीच वाटलं नाही, खूप छान असं स्मेल पण आलं आहे. आणि हा बेड दिला आहे, एकदम मस्त आहे. वरती पण तुम्ही स्टोरेज ठेवू शकता, जर जास्त सामान असेल तर आपण एवढं तर आणतच नाही. आणि बेड वगैरे असे खूप छान आहे. आणि समोर मिरर. त्यानंतर आपण आता बाथरूम पण बघूया, बाथरूम कसे आहेत. बाथरूम तुम्ही
ॲक्टिवा घेतली, बघू शकतात. मला चारशे रुपये पडली आणि म्हापसाच्या बस स्टॉपच्या समोरच आहे. तर तुम्ही पण आले ना तर इथून घेऊ शकता, म्हणजे जास्त फिरायची गरज लागणार नाही. समोर आपला बस स्टॉप आहे आणि पाठीच आपला राहुल.
हे बघा कसं आहे, पूर्ण शांत आहे. आणि माझ्या हॉटेलचं नाव आहे सॉर्ट बाय. तर चला आता आपण जाऊया सॉर्ट बायमध्ये. हा त्याचा बाहेरचा परिसर आहे पूर्ण आणि खूप छान आहे. म्हणजे खूप छोटा आहे पण खूप सुंदर आहे असं, आणि पूर्ण नीट अँड क्लीन आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते याची एंट्री कशी आहे ती. तुम्ही पहिल्यांदा इथून बघून घ्या. या साईडला ना अशा रूम्समध्ये राहायला खूप छान वाटतं, एक फॉरेनची वाईब्स येते आतमध्ये गेल्यावरती. तर तुम्हाला दाखवते पहिल्यांदा. हे बघा, हे पूर्ण आपलं ओके. इथे पण आहे बसण्यासाठी. आणि मेन गोष्ट आता आपण जाऊया इथे वरती सुद्धा बसू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मी आतलं दाखवेनच, त्यासोबत तुम्हाला मी बाहेरचं पूर्ण दाखवून घेते. इथे असं छान असं गार्डन आहे दोन्हीकडून आणि इथे छोटंसं असं इथे स्विमिंग पूल दिलेलं आहे. किती सुंदर आहे ना स्विमिंग पूल बघा, म्हणजे खूप छान आहे. सॉर्ट बाय हॉटेलचं नाव पण खूप छान आहे. आणि पूर्ण तुम्ही बघू शकताय बघा, या साईडला असे छान छान हॉटेल्स असतात. त्यानंतरला आता आपण जाऊया बाहेर. बाहेरच्या इथे तुम्हाला असं बसायला सुद्धा येते. तर तुम्हाला याचे पूर्ण डिटेल्स तर मी देणारच आहे. ए ए नाही नाही नाही, चलो चल, हा चल. ओके, तर आता हे बघा यांचा प्रशस्त असा हॉल आहे. इथे साईडला असं गेम्स वगैरे सगळे, रीडिंगसाठी बुक्स वगैरे, इथे छोट्या मुलांचे गेम्स आहेत. त्यानंतर हे जे डेकोरेट केलं ना ते एकच नंबर आहे. त्यानंतर इथे मॅपमध्ये त्यांनी सगळं दिलेलं आहे की त्यांचं कुठे कुठे अजून आहेत ते ब्रँचेस. आणि वाव, मला तर खूप आवडलं.
आणि फर्स्ट फ्लोअर, ओके.
फर्स्टच फ्लोर आपला.
तर इथे आम्ही बसलो, आमचं तर सामान ठेवलं. जस्ट आम्ही आता फिलअप केलं आहे सगळं. आता आम्ही चाललो आहे. आणि मेन गोष्ट तुम्हाला दाखवते इथली ही खोपडी, ही बघूनच मी घाबरली होती, बट आता माहीत नाही काय. आणि ही बेसमेंटची जागा. आता आपला रूम्स माहिती पडते. कुठलं? हां
निघाली की नाही?
हो निघाली, चल.
आज पार्टी वाटतं.
हां तुझ्याकडं.
चल गाय, तुमच्या रियांशीला घेऊन चाललो फिरायला मी, ठीक आहे ना?
तर चला काय आता.
तुम्ही बोलतो फिरायला घेऊन जातो, आता चाललो घेऊन.
आणि लोकेशन तुम्हाला माहिती पडेलच नंतरच ब्लॉगमध्ये.
थंबनेलवरून माहीत पडलं असेल तुम्हाला.
थंबनेलवरून तर काय माहिती पडलंच असेल. अरे यार टिकली कुठे गेली?
चल चल लवकर, चल चल
हा भेटली. टिकली नको लावू. चला जाऊया. बॅग इथं किती झाले आपल्या, बरोबर आहेत ना?
चल, दाखवतो बाहेर नंतर.
अजून एक
काय आता बसलो गाडीमध्ये.
हा घे तू घे, मी येते. ए बाबा, हे का लगेच चालू केली?
ते मी पकडतो दे,
नको नको नको, मी येतो, मी येतो. थांबणार का ते?
काय आलं?
चालणार कसं बाबूला घेऊन?
हिला चालता येत नाही.
तुम्ही लगेच स्टार्ट केलं.
नाही, हळू हळू चालवा, त्यांना चालायला जमत नाही.
मी पकडू
हे बॅग तर ठेवून गेला तू, मी हाय पकडते.
मग कसं वाटतं?
काय नाही, मस्त वाटते, जाम भारी बुकिंग केले, मस्त गाडी.
बड्डे कोणाचा? का नवऱ्याचा आहे ना?
तुमचा बर्थडे आणि मस्त सीट पण खूप भारी आहे, तुम्ही बघू शकता.
काय काय भेटले आपल्याला? दोन सॉकेट दिला, चार्जिंगचे दोन पॉईंट आहे.
हां येस, एसीचा फ्लो आपल्या तोंडावर आणि हे सीट्स पण छान आहेत.
ते फ्लो बंद पण करू शकतो आपण जास्त थंडी लागली तर.
येस, पूर्ण बंद करून करू शकतो.
काय बस बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतं ना.
नाही नाही चालू करू शकतो.
कसं वाटतं हॉटेल वाटतं की नाही?
हो वाटतंय. आणि ब्लँकेट्स वगैरे दिल्यात, बऱ्याच गोष्टी दिल्यात, पडदे आहेत साईडला, म्हणजे चांगलं आहे.
उशी आहे, दोन ब्लँकेट आहे.
जसं आपण पे करतो ना त्या हिशोबाने चांगलं भेटलंय, खूप छान आहे. हे जरा बंद केलं ते अजून छान दिसेल ना.
आणि तुमच्या भावाला एकदा हॅपी बर्थडे बोलून टाका, ठीक आहे? नंतर बोलणार, विश करायला भेटला नाही. आणि उद्या तर आपण कुठे पोहोचणार माहिती नाही तुम्हाला सकाळी सकाळी.
हो
चला ओके ना.
मस्त, एकदम भारी आहे. आणि हे सगळं कसं जाणार, कुठं थांबणार, हे सगळं तुम्हाला विक्रांत तुमचं सांगणार.
सुरुवात सुरुवात चांगली झाली तर एंड पण चांगलाच राहणार. तर तुम्ही कनेक्ट राहा आपल्या ब्लॉगसोबत, ठीक आहे?
येस,
सो गायस, बाबू मस्त आरामात झोपला आणि माझी बायको बघा किती खुश आहे आज. आणि मी बसलो इथं आणि खरंच बस खूप छान आहे, फुल ब्राईट ब्राईट वाटते. वाटते यार पार्टी चालू आहे आता फक्त.
खूप छान आहे, खरंच मस्त आहे.
बघा आपली पोरगी पण मस्त एन्जॉय करते. अजून काय, बायको पण खुश, पोरगी पण खुश. अजून नवऱ्याला काय पाहिजे आयुष्यात?
हो ना? हो खरंच तर काय मस्त. आता मस्त झोप काढायची आहे जायपर्यंत.
कसं वाटतं ना
कुठे?
गोव्याला?
ये गोव्याला.
महाराष्ट्रात स्टार्ट केलं तर गोव्याला एंड करणार आहे आम्ही आमची ट्रिप.
या
आणि तुम्हाला फुल इन्फॉर्मेशन देणार आहे, गाडी किती वाजता पोहोचेल आपली आणि आम्ही गोव्याला जाऊन कुठलं हॉटेल घेणार आहे, कुठे स्टे करणार आहे, किती खर्च होईल, सगळं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती पडेल तुम्हाला.
येस, ते सगळं.
तर व्हिडिओ आत्ताच पूर्ण बघा. का?
नाही बाबा, मी एवढी जेवून निघाले ना मस्तपैकी घरात ना, त्याच्यामुळे जेवायची इच्छाच होत नाही बाहेर. काय खूप मस्ती करते ती, तिला असं झालेलं कधी बाहेर येते.
अरे तू ज्या मस्ती करते, ओरडते आतमध्ये.
आणि तिला झोप बघा किती डोळ्यावरती, तरी झोपत नाही. आम्ही तिचे कपडे पण चेंज केले. लोकांना थंडी लागते, हिला थंडी नाही लागत आहे.
बघ झोपायला मी येतो वॉशरूमला जाऊन.
ये तू, तू आल्याशिवाय नाही मी, तू ये जाऊन, मी इथंच थांबते बाहेर.
हां ठीक आहे.
सो गाईज, आमची गाडी कुठली आहे?
गाडी गाडी निकी लवकर साई पूजा.
साई पूजा, साई पूजा ट्रॅव्हल्स आहे. चल फोटो काढतो, उभे राहा तुम्ही.
बाबू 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 हे बघा हे बघा. तर गाईज चला आता ना बसमधून मी बाहेर चालले, कारण की आता ना इथे एका स्टॉपला आमची गाडी थांबली आहे, म्हणजे सगळ्यांना वॉशरूम बिशरूम कोणाला जायचे त्यासाठी. तर आता लय भारी बस आहे, तुम्ही बघू शकता आमची बस किती सुंदर आहे. आणि ना आता इथं थांबले, तर आता मी ना आम्ही लोक वॉशरूम वगैरे जाऊन आलो, पाणी वगैरे घेतलं, मी तर ब्रश वगैरे केला, फ्रेश झाली. आणि ही आहे आपली बस साई पूजा. आणि मला माहिती नव्हता की याच्यावरती पण आहे ना स्वामी समर्थाचं नाव होता. रात्री मी स्वामी समर्थाचं नाव घेत होते जेव्हा गाडी अशी वाकडी वाकडी होती त्या टायमाला. आणि आत्ता जेव्हा मी बघते ना मॉर्निंगला तीन वेळा आम्ही वॉशरूमला वगैरे बाहेर पडलो किंवा काही घ्यायला वगैरे, तेव्हा मला माहिती नाही, फक्त साई पूजाच वाचलं होतं नाव. पण आता बघितलं मी स्वामी समर्थाचं नाव आहे याच्यावरती, एवढं भारी वाटलं ना बघून, मस्तच वाटलं. म्हणजे सकाळची स्टार्ट एकदम भारी झाली. तर आता इथे ना आम्ही ह्या स्टॉपला थांबलो, म्हणजे इथून आता आता फक्त किती किलोमीटरवरती, शंभर किलोमीटरवरती आमचा गोवा स्पॉट आहे. तर आता आम्ही पोचतोय, तुम्ही इथं थांबू शकता. या हॉटेलला, हॉटेलचं नाव काय, हॉटेल ग्रीनफील्डला चाय वगैरे घेण्यासाठी तुम्ही थांबू शकता. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि ना रित्वी तर अजून नाही उठले, पण तुम्हाला बसची माझी एंट्री दाखवते. आणि काय भारी धूप आहे इकडचं, ऊन आहे, एकच नंबर आहे. हे बघा बस आपली, चलो या. आणि तुम्ही पूर्णपणे बघू शकता बस इतकी सुंदर वाटते ना, एकच नंबर वाटते. अजूनपर्यंत लोक झोपले, लोकांची तर अलाराम वाजते पण कोण अजून उठले नाही. कोण उठलं का मॅडम? ओके. आणि विक्रांत उठले लवकरच. आणि हे बघा इथं माझी क्यूटशी पोरगी सुद्धा उठलेली आहे मस्त अशी तिची. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग देऊया. चल पहिलं ती एकदा अण्णा बाहेर नाही गेलं, तीच क्लीन करून जा. इथं बाहेरच जा पटकन, नाही तर मग नंतर मग बाहेर जायला बोलेल ती, म्हणून जा जा लवकर. हे बघा गाईस, असं वाटतं ना घरी झोपले खरंच, पडदे लावले, पण आता ना जेव्हा सकाळ झाली तेव्हा असं मस्त ऊन आलंय. तर चल बेटा ब्रश करूया.
ए रियांशी, कणकवलीला उतरतेच का?
मी कणकवलीला का उतरू? माझं कोण आहे कणकवलीमध्ये सांग बघू. हम्म?
सो काय आपलं कोण कणकवलीचं असेल ना कमेंट करा, ठीक आहे.
असणार नक्कीच, ते पण आमच्या तुमच्या विक्रांत दादाचे फॅन्स कोणतरी नक्की असणार कणकवलीचे.
विक्रांत नाही माझा बर्थडे म्हणून मी काय बुड्ढा झालो का? दादा दादा बोलते का
नाही अरे दादा मीन्स रिस्पेक्ट असते ती, समजलं ना? मला कसं वहिनी बोलतात, मी बोलते का मला वहिनी नका बोलू?
तुला? रियांशी, तू रियांशी, तू बुड्ढी,
तर गाईस तुम्हाला माहिती आहे ना आज ना एवढं भारी वाटतंय ना, मी चालले, माझ्या नवऱ्याचा बर्थडे आहे आणि मी ना खरंच जाम जाम खुश आहे. तुम्ही आहात की नाही खुश?
तुला घेऊन चाललो ना.
आणि रित्वी पण उठले, मॉर्निंग झाले मस्त. तर
गायज मला दोन महिन्यापूर्वी आम्ही आलो तर मे मध्ये, तर चार महिन्यापूर्वी तेव्हा बोललो होतो की आम्ही गोव्याला बड्डेला करणार आहे सेलिब्रेट, आणि असंच झालं आणि आज पंधरा तारखेला आम्ही गोव्याला चाललो.
आम्ही गोव्याला बर्थडेला करणार आहे सेलिब्रेट.
तर हिची सासू बोलते रियांशीचं नशीब किती चांगलं आहे. ती बोलले, विक्रांत बोलला तर गोव्याला घेऊन जाणार, आज गोव्याला घेऊन चाललोय.
त्यांनी जुळवलंय, समजलं ना? नशीब चांगलं असणारच.
तर चला गाईस, आता आम्ही आलो कणकवलीमध्ये आणि कणकवलीला तुम्ही बघू शकता बाहेरचं तुम्हाला दाखवतो लोकेशन. काय नाही, एकदम नॉर्मल आहे, जसं आपली गावं असं तसंच आहे सर्व. मला एकदम असं वाटत होतं की कोकण कोकण तर छान आहे कोकण खूप, पण इथे जेव्हा थांबतो ना आपण, येस, रात्री पूर्ण कोकणचा सफर झालेला आहे, तर रात्री काय बघायला भेटलं नाही.
कोकण रात्री रात्री गेला ना कोकण.
खूप थंडी वाजत होती वरून ए सी बसमध्ये आणि बाहेर पण काचा आहेत ना पूर्ण धुक्याने भरल्या होत्या. तर आता आपण चाललोय पुढे आणि आता आम्ही थोड्याच वेळाने गोव्याला पोहोचणार आहे. तर तुम्हाला मी सगळं तिथे शेअर करणारच आहे की आम्ही कुठं स्टे करणार आहे आणि आम्ही कसं काय जाणार आहे, सगळं ट्रॅव्हलिंग पण पुढची कशी करणार हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघा आपला आणि हा पटापट तुमच्या विक्रांतला तुम्ही विश पण करा बड्डेचं.
हो, त्यांच्या महाराष्ट्राच्या बाहेर आलो आपण.
येस, आपली गोवा बॉर्डर स्टार्ट झाली.
सो गायज बघा, आर टी ओ महाराष्ट्र बॉर्डर आहे, इथे गाडी चेक होते आपली ना.
बराच वेळ झाला ना,
आमची गाडी पण थांबली इथे चेक करण्यासाठी.
जाम वेळ झाला आणि इथे गाडी थांबली. आता आता चाललो आम्ही गोवामध्ये एंट्री करणार आता मस्तपैकी आणि गोवा गोवा वाले बीच पे मग सुरू होऊन जाईल है ना.
हा,
गोव्याला गेले जाताना तुम्ही एक खरंच नाही की वेगळ्याच वाईब्स येते आपल्याला. आणि ना बर्थडे पार्टी किंवा पार्टीसाठी गोव्याला जा, असं जाऊ शकत नाही आपण.
फायनली आम्ही उतरलो म्हापसाला. तर रिथवी रि रियांशीकडे त्या रडत होती, मम्मा मम्मा करते. हा, गाडी आमची झाली पार्क फायनली. आता उतरू आम्ही
चला बाय बाय, मस्त होती.
आणि पुढचं दाखव. आणि बस खरंच भारी बघा तुम्ही सुद्धा. खूप सुपर डिटेल्स देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये. याचा फेअर किती झाला ते बाहेर जाऊन सांगतो मी तुम्हाला. ॲक्टिवा घेतली, बघू शकतात. मला चारशे रुपये पडली आणि म्हापसाच्या बस स्टॉपच्या समोरच आहे. तर तुम्ही पण आले ना तर इथून घेऊ शकता, म्हणजे जास्त फिरायची गरज लागणार नाही. समोर आपला बस स्टॉप आहे आणि पाठीच आपला राऊत रेंट आहे बाईक आहे, ते इथून घेऊ शकता. गाडीचा नंबर बघा, ही घेतली आहे बाबू म्हणून. वेस वेस्पा ना घेतली. वेस्पा पण भेटेल तुम्हाला, व्हाईट कलरची वेस्पा इथं, ती पण भेटून जाईल तुम्हाला. हिचे पाचशे रुपये आणि हिचे चारशे रुपये. चला, आणि आधार कार्ड आणि लायसन कॅरी करा फक्त तुम्ही.
घेऊन आलोय आणि आता आम्ही चाललोय आमच्या हॉटेलला. तर जर थोडंसं म्हणजे आहे तीन ते चार किलोमीटरवरती आमचं हॉटेल, तर थोडंसं तुम्ही ह्या रस्ता बघू शकता गोवाचा, मस्त रस्ता आहे आणि खूप छान आहे, थंड थंड वातावरण आहे पूर्ण. आणि तुम्हाला जास्त इथं फॉरेनर पण बघायला भेटतील. मला आल्यापासून तीन चार फॉरेनर. तर सो गाईज, तर आपण आता फायनली पोहोचतोय आपल्या हॉटेलला जिथे आपण रूम बुक केला तिथे. तर तुम्हाला मी बाहेरचं त्याचं लोकेशन पण दाखवून घेते. हे बघा कसं आहे, पूर्ण शांत आहे आणि माझ्या हॉटेलचं नाव आहे सॉर्ट बाय. तर चला आता आपण जाऊया सॉर्ट बायमध्ये. हा त्याचा बाहेरचा परिसर आहे पूर्ण आणि खूप छान आहे, म्हणजे खूप छोटा आहे पण खूप सुंदर आहे असं आणि पूर्ण नीट अँड क्लीन आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते याची एंट्री कशी आहे ती. तुम्ही पहिल्यांदा इथून बघून घ्या. या साईडला ना अशा रूम्समध्ये राहायला खूप छान वाटतं, एक फॉरेनची वाईब्स येते आतमध्ये गेल्यावरती. तर तुम्हाला दाखवते पहिल्यांदा. हे बघा, हे पूर्ण आपलं ओके, इथे पण आहे बसण्यासाठी. आणि मेन गोष्ट आता आपण जाऊया इथे वरती सुद्धा बसू शकतो. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला मी आतलं दाखवेनच, त्यासोबत तुम्हाला मी बाहेरचं पूर्ण दाखवून घेते. इथे असं छान असं गार्डन आहे दोन्हीकडून आणि इथे छोटंसं असं इथे स्विमिंग पूल दिलेलं आहे. किती सुंदर आहे ना स्विमिंग पूल बघा, म्हणजे खूप छान आहे. सॉर्ट बाय हॉटेलचं नाव पण खूप छान आहे आणि पूर्ण तुम्ही बघू शकताय बघा या साईडला असे छान छान हॉटेल्स असतात. त्यानंतरला आता आपण जाऊया बाहेर. बाहेरच्या इथं तुम्हाला असं बसायला सुद्धा येते. तर तुम्हाला याचे पूर्ण डिटेल्स तर मी देणारच आहे. ए ए नाही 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 चलो चल हा चल. ओके, तर आता हे बघा यांचा प्रशस्त असा हॉल आहे. इथे साईडला असं गेम्स वगैरे असतात आहेत, रीडिंगसाठी बुक्स वगैरे, इथे छोट्या मुलांचे गेम्स आहेत. त्यानंतर हे जे डेकोरेट केलं ना ते एकच नंबर आहे. त्यानंतर इथे मॅपमध्ये त्यांनी सगळं दिलेलं आहे की त्यांचं कुठे कुठे अजून आहेत ते ब्रँचेस. आणि वाव, मला तर खूप आवडलं. आणि फर्स्ट फ्लोअर ओके.
फर्स्टच फ्लोर आपल्याला.
तर इथे आम्ही बसलो, आमचं तर सामान ठेवलं ॲडजस्ट आम्ही आता फिलअप केलं आहे सगळं. आता आम्ही चाललो आहे. आणि मेन गोष्ट तुम्हाला दाखवते इथली ही खोपडी, ही बघूनच मी घाबरली होती, बट आता माहीत नाही काय. आणि ही बेसमेंटची जागा आहे. आता आपला रूम्स माहिती पडते. कुठलं? हां
जा. Welcome आपकी तरफ से.
Welcome welcome drink sir.
Okay, thank you so much. आले आले इथं आपल्याला भेटलं welcome drink, खूप छान वाटला. चला घेऊया. म्हणजे एंट्री केल्या केल्याच तुम्हाला ते फ्रेश करतात.
तो देतो देतो देतो.
आणि thank you. हा चलो मी welcome drink पिते. काय आहे? नो. आणि इथे साईडला मस्त स्विमिंग पूल बघायचं. आता रूममध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवेनच की रूम कसं असणार आहे. वाव, मस्त. चला तर चला गाईस, हा आहे आपला room studio. Wow, studio concept ठेवले, रूम नंबर नाही दिले, स्टुडिओ लिहिले. तर चला आपण आता ओपन करूया. <coughs> वाव, व्हेरी नाईस. तुम्ही रूम बघा, खूप खूप सुंदर रूम आहे. आणि रूममध्ये एक आपल्याला टी व्ही दिले, त्यानंतर ऑफकोर्स ए सी भेटले. आणि आपण आता पडदे ओपन अप करूया. आणि रूममध्ये आले आले असं काही खराब किंवा घाण असं काहीच वाटलं नाही. खूप छान असं स्मेल पण आला आहे. आणि हा बेड दिला आहे, एकदम मस्त आहे. वरती पण तुम्ही स्टोरेज ठेवू शकता, जर जास्त सामान असेल तर आपण एवढं तर आणतच नाही. आणि बेड वगैरे असे खूप छान आहे. आणि समोर मिरर. त्यानंतर आपण आता बाथरूम पण बघूया, बाथरूम कसे आहेत. बाथरूम तुम्ही बघू शकता, पूर्णपणे नीट आणि क्लीन आहे. त्यानंतर इथे असणार आहे मला वाटतं टॉयलेट मे बी. ओके, खूप छान आहे. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा आणि <clears throat> detailing मी तुम्हाला याची देते आता. आणि कलर्स बघा तुम्ही, खूप अलग कलर्स आहेत. जे फॉरेनला असतात ना कलर, त्या टाईपचे कलर्स इथं यूज केलेत. म्हणजे या साईडला असे बरेचसे असे आहेत तिथे. याच्यामध्ये ना आपल्याला इथे फ्रीज देखील दिले. वाव, छोटा फ्रीज, मला खूप बरं वाटलं हे फ्रीज बघून.
एवढंच बोलते बघ फोनवर.
एकच नंबर तर झाला.
ती फोन लावते बघ. हॅलो कर, हॅलो हॅलो कर, हॅलो.
आणि आता आम्ही ना रूममध्ये सुद्धा आलो. आणि हे बघा, ही इथं काय चाललंय हिचं आल्यापासून तर लॅम्प घेतला. त्यानंतर आता फोन लावते ही. अ मॅडम मॅडम हम्म. चलो गाईज, इथं छान छान अशा फ्रेम पण लावल्यात. चला आता जरा फ्रेश होतो, तुमच्याशी मी बोलतो. जसं की तुम्हाला मी पूर्णपणे ह्या ब्लॉगमध्ये दाखवलं की मी कुठल्या हॉटेलला इथे स्टे केलेला आहे आणि हॉटेलच्या बाहेरचा तुम्हाला मी पूर्ण परिसर दाखवला, गार्डन दाखवलं, स्विमिंग पूल देखील दाखवलं आणि बेसमेंट वगैरे सगळं दाखवलं. त्यानंतर हॉलचं तुम्ही हॉल देखील तुम्ही बघितलं आपल्या रूमचं, आपल्या हॉटेलचं. त्यानंतर आता हा माझा रूम आहे, तर रूम देखील मी तुम्हाला दाखवला. तुम्ही प्लीज सायलेन्स. तर रूममध्ये तुम्हाला सांगितलं की ए सी आहे, लॅम्प आहे, फ्रीज आहे, टी व्ही आहे, सगळ्या गोष्टी आहेत, गरम पाणी आहे चोवीस तास. आणि हा रूम आम्ही ऑनलाईन बुक केला म्हणून आम्हाला भेटला दीड हजारामध्ये, ते पण ॲगोड्यावरून आम्ही केला होता म्हणून आधीच. आणि तुम्ही जर डायरेक्टली येता आणि ऑफलाईन जर तुम्ही विचारता याचा रेट, तर ते तुम्हाला डायरेक्टली दोन ते अडीच हजाराला भेटणार आहे. तर ठीक आहे गाईज, तर तुम्हाला ही पूर्ण इन्फॉर्मेशन मी दिलेली आहे. तर तुम्हाला पण जर इथे यायचं असेल गोव्याला तर तुम्ही ह्या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. एकदम बेस्ट आहे हा हॉटेल, मला तर खूप आवडला. सगळी स्वच्छता, नीटनेटकपणा खूप चांगला आहे. तर आलात तर तुम्ही हॉटेल ऑनलाईनच बुक करा, म्हणजे तुमचं कसं आहे ना, म्हणजे तुम्हाला एकदम कमीमध्ये हा रूम छान असा भेटून जाईल. ओके, तर तुम्हाला हा आजचा माझा ट्रॅव्हलिंग ब्लॉग कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्याला भेटायचं आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये असेल तुमच्या भावाचा जल्लोष बड्डेचा, तो पण गोव्यामध्ये. तर ब्लॉग बिलकुल तो पण स्किप करू नका, ह्याच्यानंतर लगेचच तो ब्लॉग येणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत बाय गाईज.